तर सगळ्यात आधी मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय. त्यामध्ये दीड वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धा टीस्पून चवीनुसार मीठ घेऊयात आणि एक चमचा नेहमीचं जेवणातलं तेल घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी येऊ देऊयात. पाण्याला उकळी आल्यावर एक वाटी रवा ॲड करूयात. इथे मी साधा जाडा रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपम्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रवा असेल तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. रवा पाण्यामध्ये ॲड केल्यावर लगेच घट्ट झालाय. आता हा आपण एका भांड्यात काढून घेऊयात. रवा भांड्यात काढल्यावर ह्यावर झाकण ठेवून असंच ठेवूयात, म्हणजे वाफेने रवा थोडा सॉफ्ट होईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. पुन्हा आपल्याला खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या. एक इंच आलं बारीक कापून घेतलंय आणि दोन मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मुलांसाठी बनवतोय म्हणून कमी मिरच्या वापरते. तुम्ही जर मोठ्या माणसासाठी बनवत असाल तर अजून दोन मिरच्या वाढवू शकता. आता हे तेलात परतून घेतल्यावर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा सुद्धा आपल्याला हलका तपकिरी रंगात परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याला साधारण तपकिरी रंग आलाय. आता ह्यामध्ये पालक घेऊयात. पालक स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे निथळून घेऊन मग ॲड करायचा. इथे मी पालकाची संपूर्ण जोडी कापून घेतली आहे. पालक मी इथे दांडी सकट कापून घेतलाय. आता हा कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला पालक पूर्णपणे शिजवायचा नाहीये, थोडा मऊ झाला की गॅस बंद करायचा. तर हे बघा, अगदी मिनिटभरात पालक छान मऊ झालाय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर पालक आपण थंड करून घेतलाय. आता मिक्सर जारमध्ये घेऊन ह्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. पालक मिक्सर जारमध्ये घेतल्यावर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे बघा, आपली मस्त हिरवीगार पालकाची प्युरी तयार आहे. खूप छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण जो रवा शिजवून घेतलाय त्यामध्ये ही पेस्ट ॲड करूयात आणि रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
रव्याचे गठ्ठे चमच्याने स्मॅश होणार नाहीत, त्यामुळे हे गट्टे आपल्याला हाताने किंवा स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅशरने स्मॅश केल्यामुळे रव्याचे गठ्ठे एकसारखे बारीक होतातच, शिवाय छान मिक्ससुद्धा होतं. आता आपण स्मॅश तर करून घेतलंय, पण पालक बॉल्सना बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर ॲड करायचा आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता हे पीठ ह्या मिश्रणात एकजीव करून गोळा बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण असं पीठ घट्टसर बनवून गोळा तयार करून घेतलाय. आता ह्याचे लहान लहान गोळे घेऊन ह्याची मोदकासारखी पारी बनवून घ्यायची आहे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण सतत हाताला चिकटत राहणार नाही. आता ह्यामध्ये थोडंसं चीज भरून घ्यायचं. चीजचे क्यूब असतील तर ते सुद्धा घेऊ शकता. आणि सगळीकडून हे छान पॅक करायचं आणि गोळा बनवून घ्यायचा. ह्या गोळ्याला कुठेही भेग राहता नाही, नाहीतर फ्राय करताना चीज तेलात विरघळू शकते. हा बघा, खूप छान पालक बॉल तयार करून घेतलाय. आता शिल्लक रव्याचे सुद्धा असेच बॉल्स बनवून घेऊयात. तर सुरुवातीला मी सहा बॉल्स बनवून घेतलेत. आता हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. गॅसवरती कढईमध्ये मी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यामध्ये बनवलेले बॉल्स एक एक करून सोडूयात. बॉल्स सोडताना तेल चांगलं गरम असणं आवश्यक आहे आणि आपण हे बॉल्स मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घेणार आहोत, कारण रवा चांगला शिजलेला आहे, त्यामुळे हे बॉल्स कच्चे अजिबात राहणार नाहीत. बॉल्स तेलात सोडल्यानंतर लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. एक ते दीड मिनिटानंतर सेट झाले की त्यांना परतून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती फक्त दोन ते तीन मिनिटे छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, तीन मिनिटातच बॉल्स चांगले फ्राय झालेत. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे बॉल्ससुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळे पालक बॉल्स तयार करून घेतलेत. खूप छान कुरकुरीत तयार झालेत. हे बॉल्स तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा स्टार्टरमध्ये सुद्धा हे बॉल्स बनवू शकता. एक बॉल मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, खूप छान चीजने भरलेले टेस्टी पालक बॉल्स तयार झालेत. तर सर्वात आधी आपल्याला पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी चारशे ग्राम एवढा पालक घेतलाय आणि पालकाची फक्त पाने आपल्याला इथे वापरायची आहेत, देठ घ्यायचे नाहीयेत. पालकची पाने आपण बारीक कापून घेऊयात. तर ही बघा, पालकची पाने सगळी मी बारीक कापून घेतली आहे. अशी चांगली बारीक कापून घ्यायची.
आता पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचा आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या त्या घेतल्या. आता हा लसूण आपल्याला हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर साधारण दीड ते दोन मिनिटातच लसूण मी छान फ्राय केलाय. आता यामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेला पालक ॲड करायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती पालक आपल्याला मिक्स करून फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला हा पालक मीडियम टू हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे. ह्यामुळे पालकचं जे पाणी आहे ते लवकर सुकेल. तर साधारण दोन मिनिटातच पालक पूर्णपणे मऊ झालाय आणि पालकला पाणी सुटलंय. हे पाणी आपल्याला हाय फ्लेमवरतीच पालक परतून कोरडा करून घ्यायचा आहे. तर पाच मिनिटं हाय फ्लेमवरती पालक परतून घेतल्यानंतर ह्यामधलं सगळं पाणी आटलंय. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे साईडला ठेवायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेलसुद्धा घेतले. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचं आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या कापून घेतल्यात, त्यासुद्धा ह्यामध्ये घेऊयात. इथे सुद्धा आपल्याला लसूण हलका तपकिरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूणचा रंग बदलला की ह्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले ते घेऊयात. कांदा सुद्धा आपल्याला हाय फ्लेमवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीन ते साडेतीन मिनिटातच कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला. कांदा चांगला भाजला गेला की गॅसची फ्लेम स्लो करायची. गॅस स्लो केल्यानंतरच ह्यामध्ये मसाले ॲड करायचे, नाहीतर मोठ्या गॅसवरती मसाले जळू शकतात. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घेऊयात. दोन चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा आपल्याला धने पावडर घ्यायची आहे. हे मसाले आपण अर्धा मिनिट तेलात परतून घेऊयात. मसाले तेलात परतल्यानंतर ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले ते घेऊयात. चवीनुसार एक चमचा मीठ ॲड करायचं आहे. आता हे कांदा आणि मसाल्यांसोबत छान मिक्स करूयात. टोमॅटो आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजेच टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. ह्यावर तुम्ही झाकण ठेवून सुद्धा टोमॅटो मऊ करून घेऊ शकता. टोमॅटो शिजेपर्यंत आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये आपल्याला तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट नसेल तर भाजलेले शेंगदाणे सुद्धा असेच घेऊ शकता. तीन चमचे डाळ किंवा फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ नसेल तर ह्याऐवजी तीन चमचे चण्याचं पीठ किंवा बेसन सुद्धा वापरू शकता. ह्यामध्ये थोडं पाणी घालून ह्याची चांगली पेस्ट बनवून घेऊयात.
तर ही बघा, मी छान अशी पेस्ट किंवा वाटण बनवून घेतलंय. हे वाटण वापरलं तर भाजीमध्ये काजूची पेस्ट वापरण्याची गरज नाही. भाजी आपली छान ढाब्यावर मिळते तशी लसूण पालक तयार होते. वाटण बनवेपर्यंत टोमॅटोसुद्धा छान भाजला गेलाय, छान मऊ झालाय. ह्यामध्ये आता बनवलेली पेस्ट ॲड करूयात. ही पेस्ट या भाजीमध्ये नक्की ॲड करा, कारण ह्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा ॲड केलं. आता पुन्हा आपल्याला गॅस वाढून मोठ्या गॅसवरती हे छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. ह्याला खूप जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटातच ही पेस्ट छान भाजली जाते. तर ही बघा, मोठ्या गॅसवरती पेस्ट आपण छान भाजून घेतली. ह्याच्या कडेने असं तेल सुटलं की समजायचं आपला सगळा मसाला छान भाजला गेलाय. ह्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढं पाणी ह्यामध्ये ॲड करायचं. पाणी मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. एक चमचा कसुरी मेथी घेऊयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. पुन्हा एकदा सगळं छान व्यवस्थित मिक्स करूयात. मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पालक ॲड करायचा आहे. पालक ग्रेव्हीमध्ये मिक्स करूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पालक मिक्स केल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर ही बघा, पाच मिनिटे आपण ही मीडियम गॅसवरती वाफून घेतली आहे. आपली छान अशी वाफाळती चमचमीत ढाबा स्टाईल लसूण पालक तयार आहे. आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. पालकमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात, पण मुलं किंवा मोठी माणसं सुद्धा खायला कंटाळा करतात. तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने जर चमचमीत पालकची भाजी बनवली तर न खाणारी सुद्धा ताट चाटून पुसून खातील, एवढी ही भाजी टेस्टी होते. तुम्ही ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. सगळ्यात आधी आपण दोन कप सोया चंक घेऊयात. सोया चंक आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत, त्यासाठी त्यामध्ये गरम पाणी ॲड करूयात. साधारण दोन कप एवढं गरम पाणी आहे. सोयाबीन आपण वीस मिनिटे छान भिजवून घेऊयात, तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. एका मिक्सरच्या भांड्यात टोस्ट घेऊयात आणि त्यांची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. आपण जे चहासोबत टोस्ट खातो ते साधे टोस्ट घ्यायचे, वेलची पावडरवाले टोस्ट घ्यायचे नाहीयेत. इथे मी बारा ते पंधरा टोस्ट घेतलेत. हे बघा, मिक्सरला लावून घेतलेत, अशी मस्त पूड तयार झाली आहे. एका भांड्यात ट्रान्सफर करूयात.
आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी जोडी पालक स्वच्छ धुवून कट करून घेतलाय, तो ॲड केला आणि दोन तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मुलांसाठी बनवत असाल तर एक मिरचीचा वापर करा. हे बघा, छान बारीक वाटून घेतलंय. सोया चंक भिजवून वीस मिनिटं झालेत, छान भिजले गेलेत. आता यामधलं पाणी काढून टाकूयात. एका भांड्यावर गाळणी घेऊन गाळून घेऊयात. हे फक्त गाळून घ्यायचे नाहीये तर चंक पिळून ह्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. घट्ट पिळून सगळ्या चंकमधलं पाणी काढून टाकूयात. सगळ्या चंक्समधलं पाणी पिळून काढून टाकलंय. आता हे चंक्स मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करूयात. भांडं मोठं आहे म्हणून मी सगळे चंक्स घेतलेत. तुम्ही दोन बॅचमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. हे बघा, मी बारीक करून घेतलेत. आपला चिकन खिमा असतो अगदी सेम तसाच झालाय. भांड्यामध्ये ट्रान्सफर करूयात. आता ह्यामध्ये बारीक केलेली पालक प्युरी ॲड करूयात. पालक प्युरी ॲड केल्यावर एक चमचा आला लसूण पेस्ट घेऊयात, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घेऊयात, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचसोबत घेऊयात उकडलेला बटाटा. तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेऊन ते स्मॅश करून घेतलेत. पाव कप कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. आता सगळं छान मिक्स करून घेऊयात. कॉर्नफ्लोअरऐवजी तांदळाच्या पिठाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. मिश्रण जर पातळ झालं असेल तर थोडंसं अजून कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ ॲड करून मिश्रण घट्ट करून घेऊ शकता. हे बघा, सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता यामधून थोडं थोडं मिश्रण घेऊन गोळा बनवून त्याला असा आकार देऊयात किंवा तुम्हाला आवडेल तसा आकार देऊ शकता. पण ह्या आकारामध्ये बनवून घेतलं तर फ्राय करायला इझी जातं. सगळ्या मिश्रणाचे अशा वड्या बनवून घेऊयात. ह्या बघा, थोड्या वड्या बनवून घेतल्यात. आता एका भांड्यात अर्धा कप मैदा घेऊयात आणि पाव कप कॉर्नफ्लोअर घेऊयात.
आणि चिमूटभर मीठ घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे छान मिक्स करून आपल्याला ह्याची पातळ स्लरी बनवून घ्यायची आहे. गुठळ्या मोडून स्लरी बनवून घेऊयात. हे बघा, ह्याप्रमाणे मैद्याची स्लरी बनवून घेतल्या. आता ह्यामध्ये बनवलेली वडी घेऊयात. स्लरीमध्ये बुडवून घ्यायची. स्लरीमध्ये बुडवल्यावर ते निथळून घ्यायची आणि आपण जी टोस्टची पावडर बनवून घेतली आहे त्यामध्ये घोळवून घ्यायची आहे. टोस्टच्या पावडरऐवजी ब्रेड क्रम्स असेल तर ते सुद्धा तुम्ही ते वापरू शकता किंवा शॅलो फ्राय करणार असाल तर रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. बाकीच्या वड्या सुद्धा अशाच बनवून घेऊयात. आता बनवलेल्या वड्या फ्राय करूयात. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घेतलंय. तेल गरम झालंय. आता यामध्ये बनवलेल्या वड्या एक एक करून सोडूयात. ह्यांना फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. मीडियम गॅसवरती पटकन फ्राय होतात. चार मिनिटांनी परतूयात. मस्त तपकिरी रंग आलाय. टोस्ट गडद तपकिरी रंगाचे असल्यामुळे जास्त भाजल्यावरती अजून गडद तपकिरी होतील, त्यामुळे जास्त वेळ भाजायची गरज नाहीये. आता हे परतल्यावर दोन मिनिटांनी काढून घेऊयात. हे बघा, छान फ्राय झालेत. आता बाकीच्या वड्यासुद्धा अशाच फ्राय करून घेऊयात. हे बघा, फ्राय करून घेतलंय. आपण हे चटणी, सॉस किंवा मेयोनीज सोबत सुद्धा खाऊ शकतो. खूप छान टेस्टी लागतात. आपण ह्या वड्यांना व्हेज नगेट्स, पालक नगेट्स सुद्धा म्हणू शकतो. सर्वात आधी आपण डाळ आणि तांदूळ भिजवून घेऊयात. एका भांड्यात अर्धी वाटी मूगडाळ घेऊयात आणि त्याचसोबत एक वाटी आपले रोजचे जेवणातले तांदूळ घेऊयात. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा पाणी घेऊन डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता यामध्ये पाणी घेऊयात. साधारण दोन ग्लास एवढं पाणी घेतलंय. आता हे अर्धा तास चांगलं भिजवून घेऊयात. अर्धा तास झालाय. आता डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेत. आता हे कुकरमध्ये पाण्यासकट घ्यायचे. ह्यामध्ये चार ग्लास पाणी घेऊयात. डाळ तांदूळ आपल्याला चांगले मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे पाणी जास्त घ्यायचं. आता अर्धा चमचा हळद ॲड करूयात. हळद यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता कुकर गॅसवरती ठेवूयात.
डाळ आणि तांदूळ आपल्याला मीडियम गॅसवरती पाच शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचा आहे. डाळ आणि तांदूळ शिजेपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यात पालक घेऊयात. मी इथे अर्धी जोडी पालक स्वच्छ धुवून घेतलाय आणि त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर घेऊयात. थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, वाटून मस्त प्युरी बनवून घेतली आहे. तांदूळ आणि डाळ पाच शिट्ट्या काढून शिजवून घेतलाय. हा बघा, मस्त मऊसूद शिजले डाळ आणि तांदूळ. आता याला फोडणी देऊयात. कढईमध्ये फोडणीसाठी दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं घेऊयात. अर्धा इंच दालचीन घ्यायची आहे. एक तेजपत्ता घ्यायचा आहे आणि एक अख्खी सुकी लाल मिरची आणि तीन तिखट हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं छान तेलात परतून घेऊयात. साधारण अर्धा मिनिट परतल्यावर ह्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो ॲड केला. कांदा लालसर रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्याला हलका लाल रंग आलाय. आता एक चमचा आला लसूण पेस्ट ॲड करूयात. आला लसूण पेस्ट कांद्यासोबत छान अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे. कांदा आणि आला लसूण पेस्ट भाजल्यावरती अर्धा चमचा गरम मसाला ॲड करूयात. गरम मसाला सुद्धा कांद्यासोबत छान मिक्स करूयात. मसाला मिक्स करून झाल्यावरती ह्यामध्ये एक टोमॅटो कापून घेतलाय तो ॲड करूयात. टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला भाजलाय. आता बनवून घेतलेली पालक प्युरी ॲड करूयात. मसाल्यांसोबत प्युरी छान मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यावर मीडियम गॅसवरती पाच मिनिटे शिजवून घेऊयात, कारण आपण डाळ आणि तांदूळ शिजवून घेतलाय आणि पालकची प्युरी कच्ची आहे. लगेच भात ॲड केला तर पालकचा कच्चा टेस्ट येईल, म्हणून पालक पाच मिनिटे शिजवून घ्यायचा. पालक पाच मिनिटे शिजवून घेतलाय. आता बनवलेला भात पालकमध्ये ॲड करूयात. थोडंसं हे पातळ करून घ्यायचं. ह्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी ॲड करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते ॲड केलं म्हणजे राहिलेली पालकची प्युरी सगळी खिचडीमध्ये आली. छान मिक्स करून घेऊयात. मुलांच्या डब्यासाठी बनवण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. मुगडाळ आणि पालक वापरल्यामुळे खूप पौष्टिक बनली आहे. मुलं जर पालक खायला कंटाळा करत असतील तर ह्या पद्धतीने खिचडी बनवून देऊ शकता, कारण खूप छान लागते. आणि मुलांना देत असाल तर थोडी कमी तिखट बनवायची. चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात आणि खिचडीमध्ये छान मिसळून घेऊयात.
दोन मिनिटे झाकण लावून खिचडीला वाफ काढूयात, म्हणजे सगळं छान एकजीव होईल. दोन मिनिटे वाफवून घेतलंय. आता पौष्टिक आणि स्वादिष्ट खिचडी तयार झाली आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी तसेच फॅमिलीसोबत सुद्धा रेसिपी शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलला क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान आयडियाज आणि रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.